हॅलो, हाय, नमस्कार, सलाम. कशा आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल, तुमच्या घरातल्यांची तब्येत सगळ्यांची खूप चांगली असेल. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी आज बनवते रव्याचे डोसे. डोसे, उत्तप्पा जे तुम्हाला पाहिजे ते म्हणा तुम्ही, पण नक्की करून बघा एकदा तरी आणि खूप छान बनतात. घरातले सगळे खुश होतील आणि मला नक्की करून बघितल्यावर कमेंट करून कळवा की बनवले ताई आणि कसे झाले. तर मी इथे ना एकदम बारीक रवा घेतला आहे, तीन वाटी रवा, आणि त्या तीन वाटीला मी एक वाटी तांदळाचं पीठ आपलं साधं घरातलं घेतले. जर तुमच्याकडे खूप बारीक रवा नसेल तर तुम्ही जो आपला रोजचा रवा असतो तो मिक्सरला एकदा फक्त फिरवून घ्या. कच्चाच रवा घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी ना त्याच्यामध्ये एक ग्लासभर ताक होतं माझ्याकडे, मी ताक घातले. आता तुमच्याकडे जर ताक नसेल तर तुम्ही दही घालू शकता दोन तीन चमचे. दही पण नसेल तर अर्ध्या लिंबाचा सरळ रस घालायचा, फक्त त्याची चव बदलण्यासाठी. बाकी त्या ताकाचं दह्याचं काम एवढंच आहे की त्याची चव बदलते आंबट. आणि एक बारीक मिरची करून टाकले मी त्याच्यामध्ये, दोन कांदे घातलेत बारीक चिरून आणि हा एक टोमॅटो बारीक चिरून घातलाय. आणि सगळ्यात आवडता पदार्थ माझा कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चव पण छान लागते, दिसायला पण छान दिसतं रंगीबेरंगी. आणि बाकी काही घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. मिक्स करून आपण हे ठेवूया एका बाजूला. तोपर्यंत मी एकदम साधी सरळ पटकन होणारी अशी चटणी बनवणार आहे. महत्त्वाचा <laughs> गोष्ट विसरले होते सांगायला, मीठ दोन चमचे. आणि हे फक्त अगदी मी एकच चमचाभर तिखट घातले, कारण मिरची ना मला असं वाटते की थोडीशी तिखट नाही आहे, जास्त जाड सालीची मिरची आहे. हे बघा, हे असं कन्सिस्टन्सीला पीठ पाहिजे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, जसा उत्तप्पा असतो ना तशा ह्याचं बनतं हे डोसा. आणि ही साधी आपली हिरव्या मिरचीची चटणी, मी दोन मोठ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि ओला नारळ घातला आहे जवळजवळ अर्धी वाटी, आणि ना लसणाच्या चार पाच पाकळ्या घातल्यात त्याच्यामध्ये, कारण डोसे असे त्याच्याबरोबर दुसरं काही चटणी जास्त भाजी वगैरे नाही आहे, म्हणून जरा झणझणीत लसणीचा स्वाद येईल. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलीत लसूण तरी पण चालेल, पण एकदा लसूण घालून हिरवी मिरचीची चटणी पण खाऊन बघा, खूप छान लागते. आमच्या घरी तर अशीच आवडते. आणि आता तवा छान तापून घेतला आहे आणि त्याच्यावर नारळाची किसणी होती ना, त्या किसणीचा भाग घेतला आणि त्याच्याने तेल सारखं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि हा पहिला डोसा सोडून तयार आहे, छान सुटला आहे, पीठ पण छान तयार झालं होतं. आणि झाकण न ठेवता आपल्याला हे शेकून घ्यायचे. आणखीन एक गोष्ट, नॉनस्टिकचा तवा पॅन <clears throat> सगळ्या घेतात, पण ना गृहिणी बरेचदा कंटाळा करतात, मी बघते त्याच्यावर स्टीलचे चमचे आणि स्टीलच्या वस्तू नका वापरू. हा स्पॅटुला स्पॅच्युला काय ह्याला म्हणतात, तर तो मी ना मला असं वाटते फ्लिपकार्ट ग्रोसरीवरनं मी तो मागवलेला आहे. अगदी शंभर का दीडशे रुपयाला असेल. तुम्हाला एक्झॅक्टली किंमत हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी बघून सांगेन तुम्हाला. तर तो घ्या तुम्ही, खूप छोटी गोष्ट आहे ही, पण इतकी उपयोगी वस्तू आहे ना, प्रत्येकाच्या घरात हवा. नाही तर मग तुम्हाला नको असेल तर निदान लाकडाचा तरी घ्या, पण ना प्लीज त्याच्यावर ते स्टीलचे पलेते आणि स्पी स्टीलचे ते डावळे नका वापरू, खरंच नका वापरू. त्यांनी ना ते आरोग्यासाठी पण चांगलं नसतं, त्याला आपल्याला दिसत नाही डोळ्यांनी, पण त्या छोट्या छोट्या त्याच्यावर त्या स्क्रॅचेस तयार होतात. आणि आता हा दुसरा डोसा मी सोडून घेतलेला आहे. नारळाच्या शेंडीने ते तेल सगळीकडे चांगलं छान लागतं, एकदम जुनी आपली पद्धत. आणि झाकण न ठेवता शेकवायचे, झाकण नाही ठेवायचं, कारण ते झाकण ठेवलं तर ओलं ओलं राहील पूर्ण, त्याला असा होणारच नाही, तो शेकून नाही येणार, पलटायला त्रास होईल. झाकण न ठेवता शेकून घेतलं आहे. अगदी कमी तेलामध्ये बनतात बघा. बघता बघता हे दोन माझे बनून झाले आणि हा तिसरा बनला आहे पाकिस्तानचा नकाशा. <laughs> कसला नकाशा बनला आहे ते बघा. आणि ही चटणी माझी बनवून तयार आहे. आणि थोडंसं मीठ घातलं आहे मी, त्यातसुद्धा लिंबाचा रस वगैरे काही घातला नाही आहे, कारण राहिली तर मग ती नंतरच्याला खाता येते, फ्रीजमध्ये ठेवली तरी संध्याकाळच्याला. डोसे बनवून तयार आहेत. नक्की नक्की करून बघा आणि कमेंट करून कळवा की कसे झाले. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा.